नमस्कार, तुम्ही पाहत आहात प्रखर न्यूज. आत्ताची सर्वात मोठी बातमी, काकडगाव-अंबासन रस्त्यावर पुन्हा अपघात, नागरिकांचा संताप उसळला. काकडगाव ते अंबासन रस्त्यावर पुन्हा एकदा अपघाताची घटना घडली आहे. यामागचं मुख्य कारण म्हणजे सुरू असलेलं रस्त्याचं अपूर्ण काम. या रस्त्याच्या साईड पट्टीवरून एक वाहन घसरून उलटलं. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्थानिक नागरिकांनी दाखवलेली तत्परता आणि मदतीची भावना निश्चितच उल्लेखनीय होती. मात्र हे एकटं प्रकरण नाही. गेली काही दिवस या रस्त्यावर अपघाताची मालिका सुरू असून खडखडीत रस्ता, अरुंद मार्ग आणि या रस्त्याचं काम अतिशय संथ गतीने सुरू आहे, यामागची मुख्य कारणं मानली जात आहेत. नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कारभारावर जोरदार टीका केली असून तातडीने या रस्त्याच्या कामात सुधारणा करावी, अन्यथा हे रस्ते मृत्यूचे सापळे ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रखर न्यूजसाठी अंबासनहून संपादक शशिकांत बिरारी.